महाराष्ट्राची क्रश अभिनेत्री Hruta Durgule मराठी मालिका, नाटक आणि चित्रपटांमध्ये तिने आपल्या अभिनयाने सर्वांच्या मनावर भुरळ घातली. हृताच्या सासूबाई Mugdha Shah यासुद्धा मराठी तसंच हिंदी चित्रपट आणि टेलिव्हिजनमधील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. Mugdha Shah यांचं विसाव्या वर्षी लग्न झालं होतं, पण लग्नाच्या आधी त्यांनी दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यांचं बालपण, कठीण काळ याबद्दल त्यांनी नुकतंच मराठी मनोरंजन विश्वाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. Mugdha Shah या तीन महिन्यांची असताना त्यांच्या आईचं निधन झालं होतं. याबद्दल त्या म्हणतात की वडील नसतील तर एक वेळ ते बाळ मोठं होतं, पण आई नसेल तर त्या बाळाचे खूप हाल होतात, हे मी अनुभवलंय. मी तीन महिन्यांची झाल्यावर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. सुख काय असतं हे मला माहीत नाही, पण दुःख काय असतं हे मला डोंगरा एवढं माहीत आहे. मी त्रास बघितलाय, छळ बघितलाय, अगदी उद्ध्वस्त बालपण होतं माझं. मी लहान असताना अगदी दीड ते सतराव्या वर्षापर्यंत मी भुकेने व्याकुळ असायचे. Mugdha Shah पुढे म्हणाल्या की कोणीतरी आपल्याला काहीतरी खायला देईल या आशेने मी शेजाऱ्यांकडे वगैरे जायचे. वयाच्या विसाव्या वर्षी माझं लग्न झालं, पण त्याच्या आधी मी दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळी दोन्ही वेळा मी वाचले. तसंच तीन वेळा प्रयत्न करून परत आले, म्हणजेच मी एकूण पाच वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. पण आता मी अध्यात्माकडे वळल्यामुळे मला आपलं आयुष्य कसं जोडलं गेलंय, आपली कर्म आपल्याला इथेच पूर्ण करून जायची आहेत, या सगळ्या गोष्टी कळायला लागल्यात. त्यामुळे भूतकाळाचा मला त्रास होत नाही, पण आठवणी काही या जात नाहीत. आई हा शब्द मला माहीत नाही, आईचं प्रेम माहीत नाही. जेव्हा शाळेत असताना किंवा ऑफिसला आजूबाजूच्या मुलींच्या आई यायच्या तेव्हा किंवा त्यांच्या घरून डबे यायचे ते पाहून मला सतत वाटायचं की हे माझ्या वाट्याला का नाही आलं. मला वडील असून सुद्धा नसल्यासारखे होते, कारण त्यांचा दुसरा एक परिवार होता. त्यांना त्यांची दोन मुलं होती, त्यामुळे ते त्यांच्या परिवारात रमले आणि मी एकटी पडले. अभिनेत्री Mugdha Shah यांनी अवघ्या तीन महिन्यापासून केलेले हे कष्ट आणि या सगळ्या दुःखातून त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून आज मराठी सिनेसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.